प्रत्येकाच्या घरात मंगल कलश असावा. भले तुमचं स्वतःचं घर असो किंवा तुम्ही भाडेतत्वावर राहत असाल तरीसुद्धा आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करणं महत्त्व आहे. तर आता ज्यांच्या घरात बघा आधीच मंगल कलश स्थापना केलेली आहे तर त्यांनी नव्याने करायची गरज नाही. पण ज्यांना देवघरात बघा मंगल कलशाची स्थापना करायची आहे तर त्यांनी या नवरात्रीपासून करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भाचीच माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून अगदी बघा ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यांनी तिसऱ्या चौथ्या दिवसानंतरही किंबहुना या घटस्थापनेपासूनच बघा पहिल्याच दिवसापासून तुम्हाला बघा तुमच्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आता ताई आम्ही घटस्थापना करतो पण आम्ही मंगल कलशाची स्थापना करत नाही, मग त्यांनीसुद्धा बघा करावी. मंगल कलशाची स्थापना करून ताई आमच्या घरात कोणी करत नाही आहे, तरी पण बघा आम्ही करू शकतो का? तर बघा देवघरात मंगल कलश असावा आणि त्याला परंपरा रूढी असं काही नाही आहे. तर तुम्ही तुमच्या घरात स्थापना करून बघा, खूप छान वाटतं, खूप सकारात्मकता येते आणि मंगल कलशाचं एक बघा स्वतःचं पावित्र्य आहे, एक स्वतःचं असं महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी मंगल कलशाची स्थापना तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासूनच करा. ज्यांना काही अडचण असेल तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांकडून करून घेतलं तरी चालेल. मग तुम्ही बघा स्थापना करू शकता. आता ती कुठल्या दिशेने करायची, काय करायचं ते सगळं आपण नंतर बघूया. पण बघा त्याच्या आधी काही बेसिक माहिती सांगते. तर बघा मंगल कलशाची स्थापना कोणीही करू शकतं, स्त्री, प्रत्येक स्त्री करू शकते, पुरुषही करू शकतात. जर बघा स्त्रियांना काही अडचण असेल तर अर्थात तुमच्या घरात बघा मासिक धर्मसूतक चालू असेल तर किंवा नवरात्रीच्या दरम्यान असेल तर बघा तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करता येणार नाही. पण सगळं व्यवस्थित असेल तर करू शकता. तुम्ही प्रेग्नेंट जरी असाल तरीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. स्वतःचं घर असेल तरीही करू शकता, भाड्याचं घर असेल तरीसुद्धा करू शकता. तर नेमकं या मंगल कलशाची स्थापना कशी करायची तर मंगल स्थापनेच्या आधी काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर नारळ लागणार आहे, त्याच्याबरोबर एक कलश पाहिजे आपल्याला आणि तांब्याचा तांब्या पाहिजे. आता स्थापना करण्याच्या आधी बघा खूप सोपं आहे की काही जास्त बघा तुम्हाला करायची गरज पडणार नाही. आता व्हिडिओमध्ये मी बडबड करते तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला बघा कुळदेवीचं नामस्मरण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. कलश कधीही डायरेक्ट बघा जमिनीवर त्याचा स्पर्श होता कामा नाही. तर एक बघा डिश घ्यायची आहे, त्याच्यावर तांदूळ घ्यावे. आता बघा तांदूळ त्याच्यामध्ये बघा तुम्ही स्वस्तिक काढलं तरी चालतं किंवा बघा फक्त पांढरे तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये बघा हळद कुंकू टाकलं तरी चालतं किंवा बघा लाल तांदूळ घेतले तरी चालतात. तर हे बघा तांदूळ घेतले आहेत तर त्याच्याबरोबर हा कलश आहे. तर या कलशामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर ते तुम्हाला सांगते. बघा हा कलश पाण्याने भरलेला आहे. तर हा कलश मी इथे बघा असा ठेवलेला आहे. आता या कलशामध्ये आपल्याला 1 रुपया सुपारी, हळद कुंकू, अक्षदा टाकायचा आहेत आणि बघा 1 रुपया सुपारी, हळद कुंकू आणि अक्षदा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर त्याच्याबरोबर एक फूल कलशामध्ये टाकायचं आहे. तर हे तर बघा हे सगळं करत असताना आपल्याला कुळदेवीचं स्मरण करायला मात्र विसरू नका. तर बघा आता बघा हे टाकल्यानंतर इथे आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर आपल्याला स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे, स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, म्हणून आपल्याला बघा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि चारही दिशेला आपल्याला छानपैकी बघा रेषा उमटून घ्यायच्या आहेत. जेव्हाही या रेषा तुम्ही उमटून घेताना तर लक्षात घ्या आपल्याला बघा खालून वरती उमटून घ्यायच्या आहेत ना, आणि 5 किंवा 7 तुम्ही उमटून घेऊ शकता. तर या पद्धतीने आता हे झालं. आता बघा त्याच्याबरोबर आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत. प्रत्येकाच्या बऱ्याच वेळा बघा असं होतं की विड्याची पानं बघा फार लवकर खराब होतात, म्हणून बघा ती आपल्याला वारंवार बदलावी लागतात. मग तुम्ही आंब्याची डाळी ठेवले तरी चालतात. आता बघा इथे मी 5 विड्याची पानं घेतलेली आहेत. तर पानं पण बघा घेण्याच्या आधी ती स्वच्छ धुवायची आहेत आणि ती स्वच्छ कपड्याने बघा आपल्याला ती पुसून घ्यायची आहेत. नंतर विड्याची पानं ठेवायची आहेत. आता बघा ही विड्याची पानं अशी छान पद्धतीने ठेवल्यावर त्याच्यावर आपल्याला श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचं आहे. आता या विड्याच्या पानाच्या ऐवजी तुम्ही आंब्याची डाळी पण ठेवू शकता. तर आंब्याची डाळी का घ्यायचे, तर बघा विड्याची पानं लवकर खराब होतात, आंब्याची डाळी जास्त लवकर खराब होत नाहीत. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आपल्याला बघा विड्याची पाने पण नाही घेत आणि बघा आंब्याची डाळी पण नाही घेत. मग डायरेक्ट तुम्ही हे बघा कलशावर तुम्ही नारळ ठेवू शकता, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. तर तुम्हाला बघा ते शक्य असेल तर ते तुम्ही करा, पण बघा मी तर नेहमी बघा पानच ठेवत असते. आता हे पाने कधी बदलायचे, काय बदलायचे त्याच्यावर तुम्हाला सविस्तर माहिती देते. तोपर्यंत आपल्याला हा नारळ बघा असाच ठेवायचा आहे. नारळ ठेवत असताना शेंडा नेहमी वरती असावा. तर या पद्धतीने हे झालं आपलं अतिशय साधी सोपी कलशाची मांडणी. आता या कलशावर आपण आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे आणि एक फूल तुम्हाला ठेवायचं आहे. तर लाल फूल असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर मग बघा कुठलंही तुम्ही फूल ठेवू शकता. तर काहीच करायचं नाही आहे. हा कलश असाच ठेवायचा असतो. रोज जेव्हा आपण दिवाबत्ती करत असतो, देवांची पूजा करत असतो, तेव्हा या फक्त कलशाला आपल्याला हळद कुंकू लावायचं असतं आणि बघा धूपदीप ओवाळायचे असते. आता कलश कुठे ठेवायचा तर सगळ्यात महत्त्वाचा, तर बघा कलश हा देवाच्या उजव्या बाजूने ठेवायचा असतो. म्हणजेच काय तर आपल्या डाव्या बाजूने कलश हा देवघरातच ठेवायचा असतो. तर ताई बघा आमच्या देवघरात जागा नाही आहे तर आम्ही कुठे ठेवू शकतो, जिथे बघा कुठेही बघा तिथे जवळपास जागा बघा आणि देवघरातच कलश ठेवायचा असतो. आम्ही खाली ठेवू शकतो का, तर खाली ठेवताना पण तो बघा जमिनीला त्याचा स्पर्श होणार नाही, म्हणून बघा खाली छोटासा पाट किंवा तुम्ही चौरंग तो ठेवायचा आहे आणि बघा आणि त्याच्यावर आपल्याला बघा मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आणि हे झाल्यानंतर पाणी बघा कधी बदलायचं, कलश कधी स्वच्छ करायचा, तर हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. आता बघा हे जे तांदूळ आपण बघा पाणी आधी बघा एक वार ठरवून द्यायचा आहे की समजा जर मंगळवारी मी पाणी बदललं किंवा मी शुक्रवारी पाणी बदललं, मंगळवार जरी बघा कधी अडचण आली किंवा जरी मी गावाला गेले तरी बघा तुम्ही ते पाणी बघा त्या दिवशी बदलू शकता किंवा मग नंतरच्या मंगळवारी किंवा गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही पाणी बदलू शकता. तर हे जे तांदूळ आहेत ना, तर हे तांदूळ बघा जरी तुम्हाला वाटलं की खूपच खराब झालेलं आहे तर पक्ष्यांना घालून घ्या, किंवा बघा नवीन तांदूळ घ्या. आता बघा हे जे तांदूळ कधी बदलायचे तर बघा पौर्णिमेला तांदूळ बदलायचे असतात आणि संपूर्ण कलश आपल्याला बघा नवीन स्वच्छ धुवून तो बदलायचा असतो. आता जर बघा जर मंगळवार टू मंगळवार तुम्ही जर पाणी बदलणार असाल तर काय करायचं, जेव्हाही तुम्ही पाणी बदलणार असाल अर्थात तेव्हा हा कलश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर स्वच्छ पाणी बघा त्याच्यामध्ये भरायचं आहे. जसं मी तुम्हाला आता दाखवलं तर त्याच पद्धतीने करायचं आहे. तर विड्याची पाने हे केव्हा बदलायचे, जेव्हा ते बघा तुम्हाला वाटलं की खराब होत आहेत, मग 2-3 दिवसांनी ते बघा खराब होऊन जातात. किंवा जर तेव्हा जर विड्याचे ढाळे जरी ते कधी बदलायचे तर तेव्हाही जेव्हा तुम्हाला वाटतं की बघा ते खराब होत आहेत तेव्हा तुम्ही ते बदलू शकता. त्याच्याबरोबर आता बघा नारळ कधी बदलायचा तर बघा नारळ पौर्णिमेला बदलायचा असतो. पण बघा समजा जर नारळ खराब झालेला आहे त्याच्या आधीच बघा जर नारळाला तडा गेला असेल तर घाबरू नका. नारळ हे नकारात्मकता शोषून घेण्याचे काम करत असतं. म्हणून बघा नारळाला जरी तडा गेला तरी पण घाबरू नका. तर तो वाहत्या पाण्यात किंवा तुम्ही निर्मल्यात तुम्ही विसर्जन करू शकता. तर नवीन नारळ घ्या. आता बघा महिनाभर जरी तुमचा नारळ चांगला असेल तर किंवा नाही नारळ बघा चांगला आहे तर बघा बदलायची गरज नाही. पण जर तुम्हाला वाटलं की खूपच खराब झालेला आहे तर तुम्ही बदलू शकता. तर रोज या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची असते. तर आता या कलशाचं महत्त्व तुम्हाला सांगते. तर कलशाचा जो बघा किनारीचा भाग आहे ना तर तो बघा भगवान विष्णूंचा भाग आहे. जो मानेचा भाग आहे ना तर तो भगवान शंकरांचा भाग आहे. आतमध्ये जल आहे, जल म्हणजेच हे जलदेवता आहे आणि खालचा जो भाग आहे तो बुडाचा भाग आहे हा ब्रह्मदेवतांचा भाग आहे आणि नारळ हे शुभतेचं चिन्ह आहे. आणि आता माता लक्ष्मी स्वरूपात आपण या नारळाची पूजा करत असतो. तर एवढं सगळं गुणाने संपूर्ण अशा मंगल कलशाची स्थापना आपल्याला आपल्या घरात आवर्जून करायची आहे. आता या मंगल कलशाची स्थापना केल्यावर आपल्याला ब्रह्मांडाकडून येणारी जी ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणात ती आपल्यापर्यंत येते. आणि तुम्ही बघा जेव्हा तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असता आणि तुमच्या घरात जर मंगल कलशाची स्थापना केली असेल तर त्या सेवेचे खूप जास्त प्रमाणात आपल्याला फळ मिळत असतं. तर त्याचे खूप जास्त प्रमाणात हजारपटीने आपल्याला त्याचे फळ मिळत असतं. जेव्हा तुम्ही बघा घरात मंगल कलशाची स्थापना करत असता म्हणून बघा काही मनात शंका न आणता की आमच्या घरात कोणी केलेलं नाही आहे तर आम्ही करू शकतो का, तर काही होणार नाही. बघा होणार तर चांगलंच होणार, तर वाईट काही पण होणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला बघा छानपैकी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर याच पद्धतीने तुम्ही पण मंगल कलशाची स्थापना तुमच्या घरामध्ये करा. आणि जर बघा मासिक धर्म आला तर तुम्ही बघा कोणाला कडून तरी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.